महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.
निवडणूक चालू आहे, काय वाटतं?
लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि त्याच्यासाठी दोन उमेदवार आपल्याकडून उभे आहेत, लंके आणि विखे. परंतु आपल्या देशाला आज जी गरज आहे ती मोदी साहेबांची गरज आहे आणि त्यामुळे आपल्याला खाली कोण उमेदवार आहे का काम करतो का नाही करतो हे पाहण्यापेक्षा वरचा जो माणूस आहे मोदी साहेब, तो काम करतात देशासाठी आणि सर्व देशामध्ये त्यांचं नाव आहे, त्याच्यासाठी मोदींना मतदान करायचे.
मोदींचे कामं चांगले आहे का?
मोदींचे कामं एकदम चांगले आहे.
कालच्या सभेचं काय, त्याचा फरक होईल का?
कालच्या सभेचा फरक असा होईल की मोदींच्याकडे पाहून मतदान होणार आहे, हे खाली विखेंकडे पाहून मतदान होणार नाही, असा विषय.
नगर 2024ची लोकसभेची रंगत निवडणूक चालू झालेली आहे. आपण शेवगाव शहरात जनतेचा कौल घेण्यात आलेला आहे. आज आपण शेवगाव शहरातील जनतेशी संवाद साधत आहोत. काय वाटतं, सध्या लोकसभेची निवडणूक चालू झालेली आहे, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाची निवडणूक चालू आहे, काय वाटतं आपल्याला?
हो. भाजप.
कशामुळे भाजप?
नरेंद्र मोदींना बघून आम्ही मतदान करणार आहे.
आणि सुजय विखेंचं काय?
सुजय विखेंचंही काम चांगलं आहे. सुजय विखेंनाही मत देणारच आहेत, म्हणजे काय अडचण नाही.
कालच्या सभेचा काही फरक जाणवून का सभेत?
निश्चित निश्चित जाणवून. काल अशी भूतो न भविष्य अशी सभा झाली, तिथंच निकाल लागला.
कशामुळे? निवडणूक चालू आहे, काय वाटतं आपल्याला?
लोकसभेची निवडणूक यंदाची 2024ची निवडणूक मागच्या वेळेस जसं सुजयदादांना मतदान केलं होतं, पण ह्यावेळेस मतदान करताना बहुसंख्य शेवगावकर आणि मी तरी मोदी साहेबांना बघूनच मतदान करणार आहे, कारण देशाला मोदी साहेबांची गरज आहे आणि 2024ला 400 पारचा नारा जो दिलेला आहे मोदी साहेबांनी, त्यासाठी आपल्याला नगर दक्षिणची ही जी जागा आहे ती मोदींसाठी राम मंदिरासाठी म्हणून मतदान करायचं आहे.
कालच्या सभेला काय रिस्पॉन्स कसा होता?
कालची सभा खूप अभूतपूर्व झालेली, मोठ्या संख्येने मोदी साहेबांच्या सभेला सगळ्यांनी येऊन त्यांना साथ द्यायचं एक शब्द त्या ठिकाणी दिलाय, असंच त्याच्यातून.
लोकसभेचं वातावरण चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
काय आता वातावरण चांगलं आहे भाजपचं.
काय वाटतं पण मोदी काल मोदींची सभा झाली, काय वाटतं?
मोदीची सभा एकदम हे झाली, भारी सभा झाली, भरपूर पब्लिक होती सगळी.
लंके का विखे?
विखे.
कशामुळं?
आता विखेचे काम आहे, इथं दवाखाने आहे, गोरगरिबाला दवाखान्यात जाते फुकट, डोळ्याचे शिबिर होते फुकट. अजून काय पाहिजे? मोदींनी धान्य दिलं 5 वर्ष फुकट, अर्ध तिकीट दिलं, 70 वर्षाच्या माणसाला फुकट तिकीट, डोलं चालू आहे.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
मोदी.
कशामुळं पण?
आम्हाला शेतकऱ्याला मदत केली म्हणून.
आणि विखेचं काय?
विखेचं काय नाही.
विखे निवडून येतील का?
हा, 100%.
कशामुळं? कशामुळं पण?
हे विकासाचं काम केलं ना तिने.
लोकसभेची निवडणूक चालू झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटत आहे का विखे पाटील यावं. याचं कारण असं आहे का खालपासून तर वरपर्यंत सत्ता ही भाजपचीच आहे आणि विरुद्ध दिशेला जर गेलं माणूस तर खालचे कामं होणार नाही. म्हणून भाजपच यावं आणि विखे पाटीलच विजयी व्हावं असं मला वाटत आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे.
विखेंचे काम आहे का?
विखेचे कामं आहे थोडेफार, पण ते इथपर्यंत येत नाहीत, गल्लोगल्ली फिरत नाहीत. त्यानं फिरावं, गल्लोगल्ली फिरावं, सामान्य जनतेला प्रश्न विचारावं का तुमच्या काय समस्या आहे काय नाही, त्याच्या कार्यकर्त्यांना सुद्धा इकडे फिरावं अशी माझी आंतरिक इच्छा आहे.
मी तर दिवस 11 वाजून हे भेटत नाही.
सध्या लोकसभेचं वातावरण चालू आहे, काय वाटतं आपल्याला?
आम्हाला तर वाटतं तू तरी यावं म्हणून.
कशामुळं?
का इतकं माझी खासदार होते विखे पाटील, हे 5 वर्षात काही इकडं तोंड दाखवलं नाही, कामं केले नाही. हे नुसते मोदीच्या याच्यावर मतं मागायला येतात फक्त इथं.
मोदीचे काही कामं नाही का?
मोदी साहेब पण इथं प्रॉपर तर हे तर पाहिजेत ना खासदारचं.
काल मोदींची सभा झाली, त्याचा काही परिणाम?
काय होणार नाही.
लोकसभेची निवडणूक चालू झाली आहे, काय वाटतं आपल्याला?
हां. काय वाटतं म्हणजे?
म्हणजे काय, भाजप येईल का राष्ट्रवादी शरद पवार?
भाजप, भाजप, भाजप.
कशामुळे भाजप येईल?
अहो, एवढा विकास झालेला आहे देशाचा, त्याच्यामुळे 100% भाजप निवडून येणार. मोदींचे एवढे कामं झालेले, विकास कामं, देशाचं कायापालट झालेलं आहे, त्यामुळे 100% भाजप निवडून येणार.
विखेंचं काय काम आहे?
विखेंची भरपूर कामं आहेत ना, नगरमध्ये काम आहे, इतर ठिकाणी अजून काम आहे.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली, त्या सभेचा काही फरक जाणवेल का?
100%. एवढा मोठा जनसागर जो आला होता सभेला, त्याचा 100% इफेक्ट होणार. तिथंच सुजयदादा विखे पाटील निवडून आले जमाय.
ही लढत अटीतटीची होईन असं वाटतं का?
नाही नाही, बिलकुल नाही.
निवडणूक चालू आहे, काय वाटतं आपल्याला?
काही नाही, आता विखे आणि लंके हे उमेदवार उभे आहेत. त्यामध्ये OBC पक्षाचे वंचित बहुजन आघाडीकडून दिलीपजी खेडकर साहेब पण उभे आहेत.
काय वाटतं त्यांच्या?
कारण येणारे सरकार, जे सरकार स्थापन होईल त्यांच्याकडून शेतमालाला हमी भाव भेटावा, महागाई थोडीशी कमी व्हायला पाहिजे आणि जी महागाई कमी व्हायला पाहिजे हीच, आणि बेरोजगारी वाढली त्यामध्ये तरुणांना नोकरी वगैरे असे भेटली पाहिजे. जे नवीन येणारं सरकार आहे.
निवडणूक ही चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, जे जनतेचा सगळा सर्वांगीण विकास ज्या पक्षाने केला आहे त्या पक्षाला मतदान होणार आहे.
काय वाटतं, विखे व लंके यांची लढत आहे, काय वाटतं?
आता मोदी साहेबांमुळं विखेंचाच विजय होईल असं मला वाटतंय.
विखे निवडून येतील ना?
हा, लाख 1.5 लाख मतांनी तरी विखे पाटील निवडून येतील असं वाटतंय बुवा.
निवडणूक चालू आहे, काय वाटतं आपल्याला?
आम्हाला वाटतं सुजय विखे निवडून येणार आहे.
कशामुळं?
आमच्या रक्तामध्ये कमळ आणि मोदीमुळे आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
विखेंचे काम?
विखेची कामं भरपूर आहे.
महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.